सर्व भावी शिक्षक शिक्षिकांना ओटी सरांचा नमस्कार. आपण सी टी ई टीची जी परीक्षा देतो, मला माहीत आहे की सी टी ई टी ही राष्ट्रीय स्तरावर, नॅशनल लेवलवर एक आयोजित होणारी परीक्षा आहे आणि त्यामध्ये आम्हा सर्व भविष्यातील शिक्षकांना मराठीचे जे काही मटेरियल आहे ते खूप कमी मिळतो. ही अडचण ओळखून ओटी सर आपल्यासाठी ओव्हरटाईम करत आहेत. सुरुवातीलाच एक विनंती की आमचे सर्व जे मराठीचे जे काही व्हिडिओज आहेत ते तुम्हाला तीसपैकी तीस गुण मिळवून कसे देतील यासाठी प्रयत्नशील आहेत. एक विनंती की आम्ही आपल्या तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन प्रेस करा आणि नवनवीन व्हिडिओजचे जे काय म्हणतो आपण नोटिफिकेशन आहे ते आपल्या मोबाईलवर किंवा आपल्या लॅपटॉपवर मिळवा. तर आज आपण गोष्ट करूया मराठी या विषयाची. आता याच्यामध्ये भाषा दोन हा पर्याय ज्यांनी निवडलेला आहे याच्यासाठी आहे. तुम्ही म्हणाल सर भाषा एक आणि भाषा दोन वेगवेगळे असतात का जी? नाही, दोघांचाही जो पॅटर्न असतो तो सारखाच असतो. पेपर एक असो की पेपर दोन असो, त्याच्यामध्ये भाषा एक भाषा दोन सर्व असतात. फक्त भाषा दोनमध्ये काय असतात, जे आपले जे प्रश्न येतात ते प्रश्न क्रमांक एक एकशे एकवीसपासून एकशे पन्नासपर्यंत सुरू होतात आणि भाषा एक जर मराठी असेल तर ती एक्क्याण्णवपासून एकशे वीसपर्यंत असतात. एवढाच फरक असतो, बाकी सर्व काही सारखाच असतो. तर आपण काय करूया, विदाऊट वेस्टिंग टाईम आपण काय करूया, आपल्या उतार्याकडे वळूया, कारण की पहिलाच जो आहे तो उतारा दिलेला आहे. पुढील उतारा वाचा आणि प्रश्न क्रमांक एकशे एकवीस ते एकशे अठ्ठावीस यासाठी योग्य पर्यायांची निवड करा. आता आपण प उतारा वाचूया. ताई जर तुम्ही काय करत असाल, भाजी कापता कापता जर तुम्ही काय करत असाल, भाजी चिरता चिरता जर माझा जर व्हिडिओ जर तुम्ही ऐकत असाल तर कान देऊ नका, बरोबर आहे ना? हां, तर आंबा नावातच गोडवा आहे. केळी, सफरचंद, पपई आणि अनेक फळं वर्षभर हजर असतात, पण आंबा दोन महिन्यासाठीच येतो आणि सगळ्यांची विकाट विकेट काढतो. हिंदी भाषेत याला आम म्हणतात, पण खऱ्या अर्थाने हा खास आहे. आम म्हणजे सामान्य असं इथं दिलेलं आहे. याच्या अनेक प्रजाती आहेत. हापूस, लंगडा, बदामी, दसेरी, केसरी, नीलम आणि हो तो पोपट नाक्या तोतापुरी. मराठी माणसासाठी हापूस म्हणजे जीव की प्राण. काहींसाठी तर आंबा म्हणजे फक्त हापूस. हापूस म्हणजे सुवासिक, पिवळा भनक, काही काहीशी केसरी झाक असलेला. विचार केला तरी तोंडाला पाणी सुटतं. बघा ना, तुमच्या तोंडाला आलं का? ठीक आहे, आपण काय करूया, उतारा वाचूया. नंतर काय म्हणतो की हापूस साधारणपणे एप्रिल मे महिन्यात बाजारात बाजार व्यापून टाकतो. रत्नागिरी हापूस, देवगड, पावस, मंडणगड ही नावं तो फळवाला आपल्याला सांगतो आणि मग घ घासावीस आणि चर्चेच्या विषय चर्चेला विषय राहत नाही. नक्की रत्नागिरी ना असे जुजबी विचारत आपण या फळांच्या राजाला आपल्या पिशवीत मानाचे स्थान देतो. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशमध्ये लंगडाला महत्त्व जास्त. याला लंगडा नाव कसे पडले हे कोडेच आहे. पण नाव लंगडा असूनही विक्री आणि रसनेच्या शर्यतीत हा पहिला नंबर पटकावणारा. आंब्याच्या इतर जाती जशा पिकल्यावर किंवा तयार झाल्यावर आपला रंग बदलतात तसे लंगडाच्या बाबतीत होत नाही. तो कच्चा असताना हिरवा आणि पिकल्यावरही हिरवाच असतो. बाजारात पहिला नंबर मात्र बदामी बदामीच्या कर्नाटकचे फळ साधारणपणे मार्चपासून मार्चपासून दिसू लागते. केसर किंवा गीर केसर आंबा म्हणजे स्वाद आणि सुवासाचे अप्रतिम मिश्रण. माणसाच्या नावासारखी नावं असलेली काही प्रजाती आहेत. कॅरेबियन बेटावरील जुली, त्रिनादचा ग्या ग्रॅहम, अमेरिकेतील रुबी आणि फोर्ड, भारतात मनोहर, नीलम, मल्लिका. यात जुलीचे वैशिष्ट्ये म्हणजे याचा आकार अंडाकृती किंवा गोलाकार असतो. रासपुरी नाव ऐकलेलं वाटत नाही ना? आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्र किंवा उत्तर भारतात तशी याची तितकीशी ओळख नाही, पण दक्षिण भारतात हा खूपच प्रसिद्ध. हे फळ चवीला अप्रतिम आहेच, पण नावाप्रमाणेच त्यात भरपूर रस असतो, म्हणून याचे नामकरण रासपुरी झाले असावे. असाच बंगनपल्ले हा आंध्र प्रदेशात आपल्याकडे हापूसप्रमाणे प्रसिद्ध. बंगनपल्ले ज्याला आपण बंग बैगनफल्ली म्हणतो, हां, तर बंगनपल्ले राजवट हे याचे मूळ असल्यामुळे हा आंबा हा आंबा त्याच नावाने ओळखला जातो. त्यानंतर पुढे लिहिलेलं आहे की आंबा हा फक्त जिभेचे चोचले पुरवत नसून शरीरासाठी अत्यंत गुणकारी आहे. मुख्य म्हणजे बलवर्धक आहे आणि पोटाच्या अनेक विकारांवर अपायकारक आहे. आंबा खाल्ल्यामुळे शरीराला व्हिटॅमिन अ, ई, उ, ए आणि ड मिळते. आंबात मॅंगीफेरीचे मँगेफेरी नावाचे अँटीऑक्सिड असते आणि पोटॅशियम आणि मॅग्नेशियममुळे हृदयसंबंधी रोग होण्याची शक्यता कमी असते. आणि हो, हे सर्व गुण असल्यामुळे आंब्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती म्हणजेच इम्युनिटी वाढते. आयुर्वेदाने आंबा श्वास, त्वचा आणि आमाशयासाठी उपयुक्त मानला आहे. युनानी वैद्यकशास्त्रानुसार क्षयरोगाच्या उपचारासाठी पिकलेले आंबे अतिशय उपयुक्त असतात, असा हा उतारा आहे. यानंतर आता याच्यावर प्रश्न आहे. तर पुढीलपैकी कोणत्या शब्दाचे अनेकवचनी रूप ये आकारांत येतो? ये आकारांत कशाचा येतो? जीभ, जिभे असं म्हणतो का? असं सर्व काही दिलेलं आहे इथं. तर काय जीभ, त्यानंतर रसना, त्यानंतर प्रजाती, त्यातून माणूस, माणूसचा काय होईल? माणसे होईल, म्हणून पर्याय क्रमांक तीन याच्या बरोबर उत्तर होईल. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया की लेखकाच्या मते लेखकाच्या मते हां, ठीक आहे. तर लेखकाच्या मते विक्रीच्या बाबतीत पहिला क्रमांक कोणाचा? आता आपल्या उतार्यामध्ये विक्रीच्या बाबतीत पहिला क्रमांक कोणाचा म्हणतो, तो तिथं म्हटलं आहे की लंगडा असूनही शर्यतीत नंबर वन म्हणजे लंगडा आहे. उतार्याप्रमाणे मार्च महिन्यापासून बाजारात दिसू लागणारे फळ कोणते? तर येतं कोणते दिलेलं आहे? आता आंब्याविषयी तर दिले, पण कोणता आंबा? बादामी. त्यानंतर आंब्यामुळे काय होते? चुकीचा पर्याय शोधा. आता इथं अँटीऑक्सिडंट मिळते, त्यानंतर रोग होण्याची शक्यता असते, त्यानंतर पोटांचे विकार कमी होतात आणि व्हिटॅमिन. तर रोग होण्याची शक्यता असते नाही, शक्यता नसते. ठीक आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हा काय चुकीचा पर्याय आहे. आता बघा, आपण समजावत आहोत तरी पण मला खात्री आहे की तीस मिनिटाच्या अगोदर हा आपला पोर्शन काय होईल, कमी होईल. म्हणजे तीस आपल्याकडे एकूण अडीच तास असतात आणि एकशे पन्नास प्रश्न करायचे असतात, म्हणजे एका प्रश्नाला एक, तर इथं तीस प्रश्नाला तीस. पण आपण इथं प्रयत्न करूया की वीस मिनिटामध्ये आपण मराठी कसा करूया, जेणेकरून जास्तीचा जो दहा मिनिटाचा वेळ आहे आपल्याला दुसऱ्या विषयासाठी देता येईल. तर आंब्याची कोणती प्रजाती राजवटीच्या राजवटीच्या नावाने ओळखली जाते? तर इथं दिलेलं आहे लंगडा, दसेरी, मल्लिका आणि बंगनपल्ले. तर सांगा कोणता आहे, कोणता आहे? बंगनपल्ले. ठीक आहे. आता तुम्ही म्हणा सर थोडासा टिक मार्क होता जी, कारण की ही आपण जी प्रश्नपत्रिका आहे पी वाय क्यू प्रश्नपत्रिका आहे, आपण दुसऱ्या मुलाकडून काय केलेली आहे, उपलब्ध करून घेतलेली आहे. तरी पण आपण प्रयत्न करूया, कारण की काही काही उत्तर त्यांचे चुकलेले आहे, आपल्याला बरोबरीचे उत्तर बघायचे आहेत. नंतर महाराष्ट्रात फारसा परिचित नसलेला आंबा कोणता? आता पॅराग्राफमध्ये सर्व दिलेलं आहे, नसेल तर तुम्ही पुन्हा एकदा पॅराग्राफ वाचू शकता, किंवा कधीकधी अगोदर प्रश्न वाचणे त्याच्यानंतर उतारा किंवा पॅराग्राफ वाचणे ही सुद्धा आपण पद्धती अवलंबू शकतो. तर केसर आहे, रासपुरी आहे, मनोहर आहे की नीलम आहे? तर याच्यामध्ये याचा जो बरोबर जो उत्तर आहे तो काय होईल, रासपुरी होईल, पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते या वाक्यातील क्रियापद ओळखा. तर शक्ती वाढते, शरीर प्रतिकार वाढते हे क्रियापद आहे, बरोबर आहे. त्याला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो, व्हर्ब म्हणतो. त्यानंतर पुढला आणि शेवटचा प्रश्न याच्यावर दिलेला आहे, कुर किरकोळ तात्पुरता या आशयाचा कोणता शब्द उतार्यात आहे? जुजबी आहे, घासाघीस आहे, विकार आहे की शर्यत आहे? तर किरकोळ तात्पुरता या आशयाचा कोणता शब्द उतार्यात आहे? तर याचे उत्तर काय येईल, जुजबी. जुजबी हा शब्द इथं आलेला आहे. त्यानंतर पुन्हा एक उतारा दिलेला आहे, हा P P Y P Y Q आहे दादा, अगोदरच्या परीक्षेमध्ये हा पेपर आलेला आहे. ठीक आहे, तर आपण बघूया की पुन्हा एक काय दिलेला आहे, उतारा दिलेला आहे आणि उतारा वाचून काय करा, आपल्याला उत्तर द्यायचे आहेत. तर कोणत्याही ऋतूत पांदीकडेच्या कोणत्या ना कोणत्या वनस्पतींना फुलांच्या फळांचा बहर असायचाच. या पांदीतून चालताना हात लांब करून चिंचेचा पाला ओरबाडून चढणे, कच्ची बोरे करवंदे काढून तोंडात टाकणे, घाणेरीच्या जांभळ्या काळ्या फळांचे गेंद खुडून चालताना एका एकाची रुची चाखणे हे मला फार आवडायचे. शिवाय निरनिराळी फुले तोडायची ती निराळीच. एक एक गुराखी मुलगा आपल्या म्हशीच्या पाठीवर आरामात झोपून या पांदीतून जाता जाता हा बाजूचा मेवा काढून तो मटकावत आराम प्रवास करायचा, हे बघायला गंमत वाटायची. शेतावरचे मा माळवे आणायला भागूबाई निघाली की मी त्याच्या मी तिच्या मागून जात असे. मला या पांदीच्या वाटेने जाणे फार आवडायचे. सत्याप्पा शेतावर कामाला निघाला की मी निघालेच. खांद्यावर शेतीचे अवजार, हातात बैलांचे कासरे असा तो निघाला की मागून मी. या पांदीत रहदारी असे ठराविक वे वेळीच, म्हणजे जास्त लोकांचं येणं जाणं नव्हतं. सकाळी दिसते न दिसते तो शेतावर कामाला निघालेल्यांची, जरा ऊन वर आले की की गोवारी खिल्लारी आणि त्यांच्या पाल्यांची, दाटीवाटीने एकमेकांना ढुस्या देत निघालेल्या त्या गजगामिनी म्हशी आपल्या डोळ्यातील पांढरे दाखवीत फुस्स करून तिरक्या नजरेने रोखून बघू लागल्या की कुठे पडून व्हायचे की कुठं पडू व्हायचे. शिंगांनी एकमेकांना टाकत असलेल्या गोता माते देखील हलकीशी लाथ द्यायला कमी करायची नाहीत. पांदीतून बाजूला पळायला वाव नसतो. पुढे तरी पळा कि पुढे तरी पळा किंवा मागे तरी. यावेळी जाणे जरा अवघडच. अगदी मागे राहावे तो नाकातोंडातून धूळच धूळ. पण हे सगळे सोसूनही जायला हवे असायचे, कारण कडपांचे गोवारी कधी त्या गुरांच्या मधून चालत, कधी गुरावर बसून वा पावा वाजवीत. पावा बासरीचा तो स्वरसमूह किती ऐकावा तेवढा थोडाच वाटे. त्यानंतर लिहिलेला आहे हा शेवटचा काय म्हणतो आपण उतार आहे किंवा पॅरेग्राफ आहे. ही वर्दळ संपली की तीन चार तास पांदण स्वस्त असायची. चढत्या उन्हात पेंगट असायची. सूर्य डोकावर आला की पुन्हा जागी व्हायची. आता या पांदीतून रंगीबेरंगी धडोती नेसलेल्या गावच्या सुनालेकी जात असायच्या. या पाखरांच्या थव्यासारख्या तीनापाच्याच्या घोळक्याने चालत. डोक्यावर पाटीत तीन चार लोटकी कालवण कोरड्यासाची, दहीताकाची, फडक्यात बांधलेली भाकरीची चढत, काखेत घागर आणि हातात तांब्या, दुसऱ्या हातात एखादा फाटा जनावरांचा दूर करण्यासाठी शेतात घरच्या मा माणसांसाठी न्याहारी नेण्याची नेणाऱ्या या मुली. पावलांना सोबत थट्टा मस्करी, राग लोभ सर्व काही. बरोबर अनवाणी पायातील जोड जोडव्यांनी काय म्हणलं आहे, किनकिन रिकाम्या पाट्या घेऊन या परतल्या की पांदणीला पुन्हा विश्रांती ती तिन्ही साजेपर्यंत, असा काय दिलेला आहे, उतारे दिलेला आहे. आता प्रश्न बघूया आपण. पुढे तरी पडा किंवा मागे तरी यातील तरी हे काय आहे? यातील हे उभयान्वयी अव्यय आहे, सकर्मक क्रियापद आहे, केवळ प्रयोगी अव्यय आहे की शब्दयोगी अव्यय आहे? तर हे तरी तरीने काय केलं आहे, जोडलेलं आहे, म्हणून काय आहे, उभयान्वयी अव्ययी आहे. त्यानंतर पुढला आहे, पुढला प्रश्न आहे, पांदी किंवा पांदण म्हणजे काय? तर गावच्या सुनाले की पाखरांचा थवा, शेतातून जाणारी अरुंद वाट की शेतावर काम करणारा मजूर? तर याचे उत्तर आपल्याला सर्वांना येत असेल, शेतातून जाणारी अरुंद वाट. त्यानंतर कधी कधी काय होतो ताई की आपण मराठी सोपी आहे, मराठी सोपी आहे म्हणतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला मग काय करतात, आपल्याला सराव नसल्यामुळे कमी गुण मिळतात. म्हणून जे चांगलं आहे त्याला खूप चांगलं करून द्या, कारण की कठीण तर कठीणच राहणार आहे. त्यामुळे सोप्यामध्ये तीसपैकी तीस कसे मार्क मिळवायचे हे आपण काय करूया, प्रयत्न करूया. आणि ओटी सर काय करून देतील, नक्की तुम्हाला हे शक्य करून देतील. त्यानंतर गजगामिनी म्हशी यातील अधोरेखित काय आहे? गजगामिनी काय आहे? गजगामिनी म्हशीमध्ये गजगामिनी काय आहे? कर्ता आहे, विशेषण आहे, नाम आहे की कर्म आहे? तर गजगामी म्हशी कशा, गजगामिनी म्हणून हा विशेषण आहे, कारण की म्हशीविषयी काय सांगतो तो, विशेषता सांगतो. ठीक आहे. त्यानंतर प्रस्तुत उतारात पुढीलपैकी कोणत्या फळाचा उल्लेख आलेला नाही? बोर, करवंद, आवळा की चिंच? तर यामध्ये आवळा या फळाचा उल्लेख आलेला नाही. त्यानंतर उतार्यातील धडोती या शब्दाचा अर्थ काय? म्हणजे धडोती हा शब्द उतार्यामध्ये कोणत्या अर्थाने आलेला आहे? वस्त्र, उपरणे, सेला की कुंकी कुंकू? तर याच्यामध्ये वस्त्र या नावाने आलेलं आहे. त्यानंतर पुढला आपण बघूया, पुढला प्रश्न आपण बघूया. पुढला प्रश्न काय म्हणतो की सत्याप्पा शेतावर कामाला निघाला या वाक्यातील कर्म ओळखा म्हणतो. काय करायचं आहे? कर्म ओळखा. आता याच्यामध्ये कर्म कोणता आहे? तर कामाला निघाला, सत्याप्पा की शेतावर? तुम्ही म्हणाल सर पर्याय क्रमांक चार आहे, कारण की कोणीतरी चारला कसं काहीतरी काय केलेलं आहे, गिचूड मिचूड केलेलं आहे, बरोबर आहे की नाही, असं तुम्ही म्हणाल, असं तुम्ही म्हणाल. पण असं जर म्हणाल तर तो काय होईल, बरोबर उत्तर होईल. हां, के बी सी सारखं आपण म्हणतो, बरोबर आहे. शेतावर हा काय आहे, हा काय आहे, कर्म आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढला बघूया, पाणंद कधी स्वस्त व्हायची? तिन्ही सांजी, पहाटे, सकाळी की दुपारी? तर याच्या बरोबर उत्तर काय येईल? तिन्ही सांजी होईल का? सर इथं काहीतरी केलेलं आहे, हा बरोबर आहे का जी? नाही जी, आत्ता इथं हा चुकलेला आहे, कारण की पांदण कधी स्वस्त व्हायची तर ती दुपारच्या वेळी स्वस्त व्हायची, म्हणून पर्याय क्रमांक चार हा बरोबर उत्तर आहे. तर जे कोणी बरोबर पाहत असतील तर, आणि जर तुम्ही मोबाईलवर व्हिडिओ बघत असाल तर काय करा, आपली स्क्रीन तुम्ही आडवी करा, तुम्हाला सर्व काही स्पष्ट दिसेल. ठीक आहे, फक्त ओटी सर दिसणार नाही, कारण की आपल्याला प्रश्नपत्रिका दाखवायची आहे. ठीक आहे. त्यानंतर प्रदूषण या विषयावर अभ्यास ठरवताना तुम्ही कोणत्या गोष्टी सर्वात अगोदर करायला पाहिजे? तर अध्यापन सामग्रीची निवड करायला पाहिजे, वस्तुनिष्ठ प्रश्नांची रचना करायला पाहिजे, परिचयात्मक चयात्मक प्रश्न तयार करायला पाहिजे की वि-, की विषयाचे वारंवार वाचन करायला पाहिजे? तर काय करायला पाहिजे? तर वस्तुनिष्ठ प्रश्नांची रचना करायला पाहिजे. इथं हा पहिला नंबर लिहून ताईने चूक केली आहे, आपण चूक करायची नाही. काय करायची? वस्तुनिष्ठ प्रश्नांची रचना करायची आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढला प्रश्न बघूया की शिक्षिका वर्गात सामूहिक चर्चा आणि सवंगड्यासोबत चर्चा याचे वर्गात आयोजन करते. ती उच्चारण आणि स्पेलिंग याकडे फारसे लक्ष देत नाही. ती कोणत्या पद्धतीचा अवलंब करते? ज्यामध्ये उच्चारण आणि स्पेलिंग ही बघितली जात नाही त्याला स्ट्रक्चरल म्हणतो की कन्स्ट्रक्टिव्हिस्ट म्हणतो की ट्रॅडिशनल म्हणतो की इलेक्ट्रिक मेथड म्हणतो. म्हणजे संरचनात्मक, रचनात्मक, पारंपरिक की ऐच्छिक ऐच्छिक आहे, तर ती रचनात्मक पद्धती आहे. तर आमची ताई काय करते वर्गात, आमची शिक्षिका ताई करते रचनात्मक पद्धतीचा अवलंब करते. त्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया. पुढला प्रश्न काय दिलेला आहे की शिक्षिका विद्यार्थ्यांना पाणी या विषयावर, कोणत्या विषयावर जी? हां, पाणी या विषयावर परिच्छेद लिहायला सांगते. विद्यार्थी ते विज्ञान आणि समाजविज्ञानाच्या वर्गात काय शिकले यावर चर्चा करतात आणि नंतर परिच्छेद लिहायला सुरुवात करतात. हे कशाचे उदाहरण आहे? तर अभ्यासक्रमापलीकडे जाणारी भाषा, त्यानंतर संज्ञापनात्मक पद्धती, वापरातील भाषा की की विज्ञा विज्ञानाची भाषा. तर हे कशाचे उदाहरण आहे? अभ्यासक्रमापलीकडे जाणारी जाणारी भाषा, कारण की शिक्षिका पाणी या विषयावर परिच्छेद लिहायला सांगते. ठीक आहे. त्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया. पुढला प्रश्न काय म्हणतो? हां, पुढला प्रश्न ये रहा आपके स्क्रीन के ऊपर. हां, बरोबर आहे ताई. त्यानंतर मुले उत्तम प्रकारे भाषा शिकतात तेव्हा काय होते? त्यांना मोकळेपणा वाटत नाही, त्यांना प्रेरणा मिळते, त्यांचे त्यांचे शिक्षक ओघवते बोलतात, त्यांना उत्तम पाठ्य पाठ्यपुस्तके मिळते. तर याचं उत्तर बरोबर काय येईल? त्यांना प्रेरणा मिळते, हा त्याच्या बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया. पुढला प्रश्न काय म्हटलेला आहे की शिकवत असताना तुमच्या लक्षात येते की पाठ्यपुस्तकात सुरुवातीला गाणी आणि चित्रकथा आणि शेवटी मुळाक्षरे येत आहेत. भाषा शिक्षणात या प्रकारच्या व्यवस्थेचा पुरस्कार कोणत्या पद्धतीमध्ये केला जातो? म्हणजे सर्वात अगोदर काय? गाणी, त्यानंतर चित्रकथा आणि त्याच्यानंतर मुळाक्षरे. म्हणजे पहिल्या अगोदर गाणे, मग चित्र, त्याच्यानंतर मुळाक्षरे, असं कोणत्या पद्धतीमुळे होते? तर निवड पद्धती आहे, कलात्मक पद्धती आहे, ऊर्ध्वगामी पद्धती आहे की अधोगामी पद्धती आहे? तर आता याला आपण काय म्हणतो? टॉप टू डाऊन अप्रोच, म्हणजे आपण याला काय म्हणतो? अधोगामी पद्धती म्हणतो. ठीक आहे. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया की शाळेत जाणार असल्यामुळे राजू आज खूप खुश आहे. कुटुंबातील तो शाळेत जाणारा पहिला आहे. त्याच्या कुटुंबातील कोणीही, अगदी आई वडीलसुद्धा कधीही शाळेत गेले नव्हते. राजू हा कोणत्या प्रकारचा विद्यार्थी आहे? तो पहिल्यांदाच जात आहे. तर कोणत्या प्रकार, परिघाबाहेरचा आहे की अल्पसंख्याक आहे की पहिल्या पिढीचा आहे की दुसऱ्या पिढीचा आहे? तो पहिलीच पिढी आहे ना शाळेत जाणारी, म्हणून पहिल्या पिढीचा हा काय होईल? बरोबर उत्तर होईल. बरोबर आहे ना ताई? हां.
ताईला बरोबर समजते. हां दादा तुम्हाला, हां ठीक आहे, तुम्ही पण समजून घ्या. नाही समजलं तर थोडंसं रिवाईज करून काय कर करून घ्यायचं, व्हिडिओ पुन्हा बघून घ्यायचं. ठीक आहे. त्यानंतर पुढला प्रश्न आहे की वर्गात काळ ही संकल्पना शिकवण्यासाठी तुम्ही एकाच माणसाला एक पंधरा वर्षापूर्वी काढलेला आणि एक नुकताच काढलेला फोटो वापरता. तुम्ही चर्चेला सुरुवात करून त्याचे आत्ताचे आणि मागचे दिसणे, त्याच्या सवयी यावर बोलता. तुम्ही आता कोणत्या पद्धतीचा वापर करता? शिक्षणशास्त्रीय व्याकरण, त्यानंतर नियमाधारित व्याकरण, निर्देशित व्याकरण की संरचनात्मक व्याकरण? तर याला आपण काय म्हणू? शिक्षणशास्त्रीय व्याकरण म्हणूया, पॅडागॉजिकल पॅडागॉजिकल ग्रामर म्हणूया. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. पुढला प्रश्न काय म्हणत आहे ताई, की पुढला प्रश्न म्हणत आहे की शिक्षिका वर्गात वास्तव जीवनातील छत्री, रेनकोट, स्क्रूड्रायव्हर सारख्या वस्तू आणते. ती मुलांना दोन तीन वाक्यात वस्तूंचे वर्णन करायला करण्यास सांगते. तिने वर्गात आणलेल्या वस्तूंना तांत्रिकदृष्ट्या काय म्हणता येईल? ते यंत्र आहे, रेली आहे, भाषा आदान आहे की शैक्षणिक साधने आहे? सांगा ताई, याला आपण काय म्हणतो? शैक्षणिक साधने. याला आपण रेलिया म्हणतो. काय म्हणतो जी? रेलिया म्हणतो. पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया की विद्यार्थ्यांनी प्रश्न सामूहिकपणे सोडवावे, जोडीने किंवा गटातून कोणत्या पद्धतीने कोणत्या पद्धतीने महत्त्वाचे महत्त्वाचे वैशिष्ट्ये आहे? ती समग्र भाषा पद्धती आहे, रचनात्मक पद्धती आहे, संभाषणात्मक भाषा अध्यापन आहे की रचनावादी पद्धती आहे? तर ती कोणती पद्धती आहे? तर ती कोणती पद्धती असेल? तर ती संभाषणात्मक भाषा अध्यापन पद्धती आहे. आपण काय करत आहोत? दोन हजार चोवीसच्याच पी वाय क्यू बघत आहोत. हं, बरोबर. हां सर, मला माहीत होते गुरुजी. हां ठीक आहे. त्यानंतर शिक्षक या नात्याने तुमच्या लक्षात येते की पाठातली भाषा ही विद्यार्थ्यांसाठी कठीण आहे. तुम्ही भाषा सोपी करता आणि तुमच्या विद्यार्थ्यांच्या अनुरूप आशयात बदल करता. तुमची ही कृती म्हणजे काय? त्याला मूल्यमापन म्हणूया, परीक्षण म्हणूया, अंगीकारणे म्हणूया की माध्यमांतर म्हणूया. त्याला काय म्हणूया जी? तर त्याला माध्यमांतर म्हणूया. त्याला आपण ॲडॅप्टेशन असं म्हणूया. त्यानंतर पुढला प्रश्न आहे की विशिष्ट इयत्ता किंवा अभ्यासक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांचे विद्यार्थ्यांचे आत्मसात विद्यार्थ्यांनी आत्मसात करावयास पाहिजे असे ज्ञान, कौशल्य आणि वर्तन यांचे वर्णन असलेला अहवाल म्हणजे काय? त्याला आपण अंक साक्षरता फलित म्हणतो की मूलभूत साक्षरता फलित म्हणतो, अध्यापन फलित म्हणतो की अध्ययन फलित म्हणतो? तर त्याला आपण अध्ययन फलित म्हणतो. पर्याय क्रमांक चार, अध्ययन शिकण्याचे फलित. ठीक आहे. आणि अध्यापन म्हणजे शिकवणे होते. हो बरोबर आहे जी. त्यानंतर पुढला प्रश्न बघूया की भाषाशास्त्रीय क्षमता विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मदत करते?
तर इथं लिहिलेलं आहे की भाषेचा योग्य भाषेचा योग्य वापर केव्हा आणि कसा करायचा ते जपण्यास, इंग्रजीचा अधाधिक अधिकाधिक वापर करण्यास, नंतरच्या दिलेलं आहे व्याकरणदृष्ट्या बरोबर किंवा चूक वाक्यरचना ओळखण्यास आणि चौथा आहे व्याकरणदृष्ट्या सदोष असूनही ओघवते बोलण्यास. यापैकी आता लक्ष द्यायचं, ह्या प्रश्नाचे जे उत्तर आहेत, आता इंग्रजीचा अधिकाधिक वापर मराठीमध्ये करणारच नाही आणि त्याच्यानंतर व्याकरणदृष्ट्या सदोष असूनही ओघवते बोलण्यास हे सुद्धा होऊ शकत नाही. पण याचे दोन्ही उत्तर होतील आणि हे परीक्षेमध्ये आले होते, ते दोनपैकी समजा कोणतेही लिहिलं म्हणजे एक किंवा तीन कोणतेही लिहिलं तरी तुम्हाला काय मिळेल जी? बरोबर मिळेल, गुण मिळतील. हां, असे प्रश्न येतात जी कधी कधी. हां, ठीक आहे. त्यानंतर आपण पुढला बघूया काय आपली आहे चौथ्या क्रमांकाची काय आहे, चौथ्या क्रमांकाची काय आहे, आपण काय करतो पी वाय क्यू पाहतो. तुम्ही बाकीमध्ये बघा कधी कधी चारही चुकीचे असतात ना, हां, ते बोनसच बोनस आहे. ठीक आहे ताई. हां, त्यानंतर प्राथमिक पातळीवर शिक्षक साधारणपणे विद्यार्थ्यांना रंग भरण्यास, रेखांकन करण्यास प्रवृत्त करतात. याचा कोणता लाभ होतो? विद्यार्थ्यांचे मनोरंजन होते, शिक्षकांना अध्यापनातून विश्रांती मिळते, वर्गात शांतता राहण्यासाठी विद्यार्थ्यांना गुंतवून ठेवण्यात की उत्तम गती गतिबोधन क्षमता विकसित होते. तर याचा सर्वात चांगला याचा आपण काय म्हणूया जी की याचा बरोबर उत्तर काय होईल तर उत्तम गती गतिबोधन क्षमता विकसित होते, ह्याच्या बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर शेवटचा दोन प्रश्न उरलेले आहेत फक्त, की तुमचा जन्म आणि वाढ अशा गावात होते जिथे सगळी माणसे हिंदी बोलतात. बाप रे, तुम्ही तुम्ही कुठल्या शाळेत न जाता ती भाषा वापरू लागता. नंतर जेव्हा तुम्ही शाळेत जाता तेव्हा तुम्ही इंग्रजी, संस्कृत, हिंदी आणि उर्दू शिकता. आता तुम्ही धाराप्रवाह इंग्रजी आता तुम्ही धाराप्रवाह इंग्रजी बोलता, म्हणजे फ्लुएंटली बोलता जी. हां, तुमची पहिली भाषा कोणती? असं इथं काय दिलेलं आहे, काही कस काय दिलेले आहे, काय दिलेलं आहे, प्रश्न दिलेला आहे. तर उर्दू राहील, संस्कृत राहील, इंग्रजी राहील की हिंदी राहील? सांगा बरं जी ताई पटापट. अजी गुरुजी हिंदी राहील का? कारण की तुमचा जन्म आणि वाढ अशा गावात होतो जिथं सगळी माणसे हिंदी बोलतात असं लिहिलं आहे. म्हणजे आमची भाषा काय येईल सुरुवातीची पहिली भाषा हिंदी राहील, कारण की आपण काय करतो काय करतो घरी आणि घरी आणि शेजारी पाजारीच आपण पहिली भाषा शिकतो, बरोबर. तर शेवटचं आहे ओटी सर जर तुमच्यासाठी जर ओव्हर टाईम करतात असं वाटतं तर तुम्ही काय करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी येतील आणि सी टी ई टीची परीक्षा आपण यावेळी पास करूया. जर आपला पहिला जर वेळ असेल सी ई टीचा तर पहिल्याच वेळी आपण काय करूया, फत्ते करूया. ठीक आहे. जेव्हा भाषा कोणत्याही पद्धतशीर सरावाशिवाय नैसर्गिकपणे शिकली जाते तेव्हा तिला रिकामी जागा म्हणतात. काय म्हणतात? स्वीकार्यता म्हणतात, शिकणे म्हणतात, पांडित्य म्हणतात की आत्मसात करणे म्हणतात. तर याच्या बरोबर उत्तर काय येईल? आत्मसात करणे राहील. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्यासोबत जुळून राहा. नमस्कार.